ऐसी युगी परिकळी आणि महाराष्ट्र मंडळी श्री गोदावरीच्या कुली दक्षिण लिंगी. आणि दुसरी ओवी आहे त्रिभुवनैक पवित्र अनादी पंचक्रोश क्षेत्र जेथ जगाचे जीवन सूत्र श्री महालया असे. ओव्या आहेत अठराशे दोन आणि अठराशे तीन, अर्थात अध्याय आहे अठरावा. संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेवांनी गीता भावार्थ जिथे सांगितला त्या पवित्र क्षेत्राचे वर्णन वरील दोन ओव्यांमध्ये केलेले आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की श्री क्षेत्र नेवासे येथील मोहिनी राजाचे मंदिरात एका छोट्या दगडी खांबाजवळ बसून ज्ञानदेवांनी हे सर्व निरूपण केले. तो दगडी खांब म्हणजेच पैसाचा खांब म्हणून जगप्रसिद्ध झाला आहे. हे मोहिनी राजाचे देवालय गोदावरीच्या दक्षिण तीरावर नेवासे या गावी आहे आणि याच नेवासे क्षेत्राची आपण थोडी माहिती घेऊया. प्राचीन काळी म्हणजे अगदी खूप खूप वर्षांपूर्वी म्हणजे पुराण काळात म्हणा ना, याला म्हणजे या नेवासे क्षेत्राला श्री निधिवास किंवा महालया निवास असे म्हणत असत. आता ही दोन्ही नावे या क्षेत्राला कशी काय मिळाली, त्यांच्या या अतिशय सुंदर अशा कथा. एकदा काय झाले, तारकासूर नावाचा दैत्य फारच आपण काय म्हणूया की माजला होता आणि त्याने एकदा चक्क कुबेरावर हल्ला केला. त्यावेळी कुबेराचा पराभव तर झाला, तो खूप घाबरला आणि मग त्यांनी विष्णूंचा आश्रय घेतला. त्यावेळी श्री महाविष्णूंनी त्याला पृथ्वीवर गोदावरीच्या तीरी असलेली एक सुंदर जागा दिली. मग कुबेर आपली सर्व संपत्ती घेऊन त्या ठिकाणी आला. तेथे आपली सर्व संपत्ती अगदी सुरक्षित राहील अशा ठिकाणी ठेवली. कुबेराने आपली सर्व संपत्ती म्हणजे देवांचा त्याच्याकडे असलेला सर्व निधी ज्या ठिकाणी ठेवला ते ठिकाण म्हणजेच निधिवास, ज्या ठिकाणी हा निधी राहिला ते ठिकाण या नावाने ते प्रसिद्ध झाले. म्हणजे सुरुवातीला ह्याचे नाव निधिवास असे होते. आणि याच संबंधात अजून एक कथा अशीही सांगितली जाते, ती अशी आहे की या तारकासुराने नुसती कुबेरावरच नाही तर त्यांनी स्वर्गावरच स्वारी केली होती आणि तेथील सर्व देवांचा पराभव करून त्यांना तिथून हाकलून दिले. मग सर्व देव पृथ्वीवर ज्या ठिकाणी निवास करू लागले म्हणजे राहू लागले ते स्थान म्हणजे महालय निवास असे आहे आणि त्याचेच पुढे नेवासे असे नामांतरही झाले.
याच नेवासे क्षेत्रात श्री महालयेचे मंदिर आहे. ही महालया म्हणजेच मोहिनी रूपातील श्री विष्णूच आहेत. समुद्र मंथनातून निघालेले अमृत असुरांना मिळू नये यासाठी भगवान श्री विष्णूंनी मोहिनीचे रूप घेतले आणि मग ते अमृत मी सर्वांना सारखे वाटून देतो असे सांगून त्या असुरांकडून ते स्वतःच्या ताब्यात घेतले. प्रत्यक्षात मात्र त्यांनी म्हणजे त्या मोहिनीने ते अमृत फक्त देवांनाच द्यायला सुरुवात केली. मोहिनीची ही चतुराई किंवा थोडक्यात लबाडी म्हणूया राहू या असुराचे लक्षात आली. मग त्यानेही काय केले, त्याने देवांचा वेश घेतला आणि देवांचे पंक्तीत तो चंद्र आणि सूर्य यांच्या मध्येच येऊन बसला. अमृत वाढता वाढता त्या मोहिनीने त्यालाही अमृत दिले, पण दुसऱ्याच क्षणी चंद्र आणि सूर्याने ते मोहिनीच्या लक्षात आणून दिले. त्यावेळी तेथेच श्री विष्णूंनी सुदर्शन चक्राने राहूचा शिरच्छेद केला. ते विष्णूचे रूप म्हणजेच मोहिनी राज. नंतर मोहिनी रूप महालया व मोहिनी राज याच रूपात भगवानांनी तिथे वास्तव्य केले. याच पवित्र ठिकाणी भावार्थ दीपिकेची म्हणजेच ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती सुद्धा झाली. अमृत वाटत असताना त्याचे काही थेंब तेथील प्रवरा नदीच्या प्रवाहात पडले म्हणून तिला अमृतवाहिनी असे म्हटले जाते. ते फक्त नेवासे या क्षेत्राच्या ठिकाणी. आणि असेही सांगतात की नेवासे येथील प्रवरेचे पाणी इतर ठिकाणापेक्षा फारच गोड आहे. अशा या सुप्रसिद्ध नेवासे क्षेत्राचे महत्त्व आहे.